प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत सीताफळ खाण्याचे शरीराला काय काय फायदे होतात आणि ते किती प्रमाणामध्ये खायला पाहिजे. तर प्रत्येक सीझनेबल जे फळं असतात, जे फ्रूट्स असतात ते तर सर्वांनी खायलाच पाहिजेत, पण त्याचे फायदे देखील काय काय होतात शरीराला हे जाणून घेतल्यास तुम्हाला ते खायला अजून देखील इंटरेस्ट येईल, प्रत्येक फळ खाण्यासाठी अजून तुम्हाला उत्सुकता होईल. तर आज आपण बघणार आहोत सीताफळ खाल्ल्याने काय काय शरीराला फायदे होतात. तर चॅनेलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपण होमिओपॅथिक प्लस आयुर्वेदिक असे दोन्हीही औषधांची माहिती देत आहोत. मी या आधी देखील होमिओपॅथिक प्लस आयुर्वेदिक सर्व काही औषधांची माहिती, कुठल्या आजारावरती कुठले औषध घ्यायचे, किती क्वांटिटीमध्ये घ्यायचे, तर हे सर्व काही माहिती मी दिलेली आहे. तर ती देखील माहिती तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करत जा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी जी काही माहिती तुम्हाला देत आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि शेअर करा, बऱ्याचशा लोकांना होमिओपॅथिक प्लस आयुर्वेदिक या औषधांचा फायदा देखील होईल. चला तर मग आज आपण बघूयात सीताफळ खाल्ल्याने शरीराला काय काय फायदे होतात. तर सीताफळमध्ये लोह, folic acid, vitamin B12, vitamin K, vitamin B1 हे सर्व काही जीवनसत्वे असतात. त्याच्यामुळे तुमच्या हाडांसाठी चांगला आहे आणि इम्युनिटी, रोगप्रतिकारक शक्ती हे व्हिटॅमिन B12 वाढते. तर सीताफळ खाल्ल्याने शरीरामधील व्हिटॅमिन B12 देखील वाढते. तर व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे, त्याच्या डेफिशियन्सीमुळे तुम्हाला कंबरदुखीचा त्रास होऊ शकतो किंवा अनेक हेअरफॉल होणे, केस गळती होणे, तर असे सर्व काही समस्या सीताफळ खाल्ल्याने कमी होण्यास मदत होते. तर सीताफळ खाल्ल्याने पचनक्रिया देखील सुधारते. ज्या लोकांना पोट वेळेवर साफ होत नाही, व्यवस्थित साफ होत नाही, सीताफळाचं जेव्हा सीझनमध्ये, ज्या सीझनमध्ये सीताफळ येतात त्याचं सेवन भरपूर प्रमाणामध्ये करा, जेणेकरून पोट साफ होण्यास तुम्हाला मदत होईल. पचनक्रिया ज्या लोकांची मंदावते तर तुम्ही सीताफळाचं सेवन करू शकता, त्याच्याने रोजच्या रोज पोट देखील साफ होण्यास मदत होईल. तर सीताफळ हे हृदयासाठी देखील अतिशय उपयुक्त असं फळ आहे. तर सीताफळ हे हृदयासाठी देखील अतिशय उपयुक्त असं फळ आहे. हृदय जर तुमचं हेल्दी तुम्हाला ठेवायचं असेल तर सीताफळाचं सेवन सीझनमध्ये सीताफळ येतात तर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सीताफळ खा. हृदय हेल्दी ठेवण्यासाठी देखील हे मदत करते. सीताफळ खाल्ल्याने डोळे देखील चांगले राहतात. डोळ्यांना किंवा दूरचं व्यवस्थित न दिसू येणे अशा सर्व काही समस्या दूर होतात. डोळ्यांची दृष्टी सुधारण्यास हे मदत करते. सीताफळ हे त्वचेसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. जर त्वचा ड्राय पडत असेल किंवा कुठलेही इन्फेक्शन जर होत असतील तर हे एक इम्युनिटी बूस्टर सारखं काम करते. कुठलेही त्वचा विकार होऊ देत नाही, त्याच्यामुळे त्वचेसाठी देखील सीताफळ हे अतिशय उपयुक्त आहे. ज्या लोकांना दम्याचा त्रास आहे त्यांनी सीताफळचं सेवन नियमितपणाने करा. सीताफळ हे शरीरामधील अनावश्यक घटक काढून टाकण्यास मदत करते. शरीरामध्ये आपल्या अनावश्यक घटक असतात की जे की बाहेर पडणं खूप गरजेचं असतं, नाहीतर त्याच्याने पोटविकार किंवा कुठल्याही अवयव डॅमेज होणे अशा समस्या निर्माण व्हायला लागतात. तर सीताफळच्या सेवनाने डिटॉक्सिफिकेशन हे चांगलं होते, बॉडी पूर्ण आपली हेल्दी राहते. तर अशा पद्धतीने याचे आपण आज फायदे बघितलेले आहेत. निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, तुम्ही तुमचे जुने आजार घरच्या घरी राहून बरे करू शकता. बरेचसे असे होमिओपॅथिकचे देखील मी औषधांची माहिती याआधी व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर ते देखील व्हिडिओज तुम्ही माझ्या चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. आणि जास्तीत जास्त लोकांना होमिओपॅथिक मेडिसिनबद्दल व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्याचा फायदा होईल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.